shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तरुण व त्याच्या आईच्या सततच्या मानसिक त्रासाला कंटाळून अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची घटना जयदीप अपार्टमेंट डॉन बॉस्को शाळेजवळ कॉटेज कॉर्नर येथे घडली. दिशा स्वप्नील बागुल असे आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीचं नाव आहे. मुलीची आई झेनित स्वप्नील बागुल यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अंशरत्न पारखी व त्याच्या आई विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून जिल्हा व महापालिका स्तरावर महत्त्वाच्या आरोग्य निर्देशकांनुसार मासिक रँकिंग दिले जाते. हे रँकिंग म्हणजे स्पर्धा नसून सदर निर्देशकानुसार आरोग्य सेवांच्या अद्ययावत परिस्थितीचे महापालिकांना आकलन व्हावे यासाठी वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांना रँकिंग दिले जाते. रँकिंगनुसार कामातील त्रुटी दूर करून आरोग्य सेवांमध्ये सुधारणा व्हावी हा उद्देश असतो. ही सर्व प्रक्रिया थेट शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग स्तरावर होते. लोकांच्या शासनाकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने सकारात्मक राहून मिशन शंभर दिवस उपक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी अशा सूचना जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिल्या. या उपक्रमांतर्गत नागरिकांच्या सोयीसुविधा, प्रशासनातील सुधारणा आणि उद्योजकांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन यावर भर दिला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची संकल्पना असलेल्या सात कलमी कार्यक्रमाची मिशन शंभर दिवस अंतर्गत अंमलबजावणीसाठी पूर्वतयारी आढावा बैठक जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली. शहरात विविध महापुरुष व राष्ट्रपुरुषांचे पंचवीस पुतळे आहेत. या पुतळ्यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्याची प्रेरणा समाजाला मिळते. या पुतळ्याच्या परिसरात व पुतळ्याची नियमित स्वच्छता होणे आवश्यक आहे. उद्यान विभागाने याबाबत गांभीर्याने उपाययोजना करून सर्व पुतळ्याची नियमित स्वच्छता करावी. परिसरात ही दैनंदिन साफसफाई होईल याचीही दक्षता घ्यावी असे आदेश महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिले. सावेडी परिसरातील रिद्धी सिद्धी कॉलनी गुलमोहर रस्ता येथे घरासमोर पार्क केलेली कार चोरीस गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कारचे मालक आतिश अंजन कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री अकरा वाजता आतिश यांनी कार व्यवस्थित लॉक करून घरासमोर पार्क केली होती. मात्र शनिवारी पहाटे तीन वाजता आतिश यांचे वडील खिडकीतून बाहेर पाहत असताना कार गायब झाली असल्याचं लक्षात आलं.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.